मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक नवीनच शब्दखेळ पाहणार आहोत. या शब्दखेळामध्ये मधलं अक्षर अगोदर घ्यायचं आणि त्यापासून अर्थपूर्ण असा शब्द आपल्याला बनवायचा आहे. या खेळामध्ये पहा, मधल्या गोलातील अक्षर अगोदर घ्या आणि त्याच्या शेजारील कोणतंही एक अक्षर किंवा क्रमवार अक्षरे घेऊन अर्थपूर्ण असा शब्द आपल्याला आता तयार करायचा आहे. पहा, अगोदर मधल्या गोलातलं अक्षर, नंतर कडेचा कोणताही एक अक्षर घ्या आणि शब्द बनवा. पहा, मधल्या गोलातील अक्षर आहे क आणि कडेचे अक्षर आहे क्ष, प, र, न, ड, द, ळ आणि शेवटी आहे ढ. तर अगोदर गोलातलं अक्षर आणि नंतर चौकोनातलं अक्षर अशा पद्धतीनं एक एक शब्द, दोन अक्षरी शब्द आपण आता काय करून घेऊया, बनवून घेऊया. पहिलं घेऊया क आणि बाण दाखवलेला आहे प. क आणि प घ्या, कोणता शब्द तयार होईल? बरोबर, कप. कोणता शब्द तयार झालाय पहा, क आणि प घेऊन कप हा अर्थपूर्ण शब्द तयार झालेला आहे. यानंतर आपण क आणि काय घेऊया आता, र घेऊया. पच्या खाली काय आहे? र. क आणि र घ्या, काय होतोय बघा, तुम्हीच वाचून सांगा. क आणि र, कर. त्यानंतर क घेऊया आणि न घेऊया, बाणाचा न. क आणि न, कुठला शब्द तयार होतोय? क न. ऐकावं म्हणा, कन. क आणि आता काय घेऊया, ड घेऊया. अगोदर क आणि नंतर ड घेऊया. कुठला शब्द तयार होतोय बघा, क आणि ड, कड. कड. ऐकावं म्हणा, कड. त्यानंतर क आणि द घेऊया. अगोदर घ्या क आणि नंतर नंबरवर बाण दाखवलाय द कडे, क द. कोणता शब्द तयार झालाय? तर कद. क आणि ळ घेऊया आता. बाण दाखवलाय ळ कडे. अगोदर क, नंतर काय घ्यायचं आहे? ळ. क ळ. कुठला शब्द तयार झाला विद्यार्थी मित्रांनो? कळ.
आता क आणि ढ घ्यायचा आहे बरं का. पहिल्यांदा घेतलाय क, नंतर घेतलाय ढ, क ढ. ऐकावं म्हणा, क ढ. आता राहिलेला शब्द क्ष. अगोदर घेऊया क, नंतर घेऊया क्ष. क्ष रे क्षत्रियाचा कक्ष. कुठला शब्द तयार झालाय? कक्ष. विद्यार्थी मित्रांनो ऐकावं म्हणा, कक्ष. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.